मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत झालाय आता एक धक्कादायक बदल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची माहिती. कागदपत्राच्या बाबतीत ही चूक जर झाली तर पैसे मिळायला अडचण येऊ शकते. राज्यातील महिलांना आता टेन्शन येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना महिन्याला दीड हजार रुपये म्हणजेच वर्षाला अठरा हजार रुपये देण्याची एक योजनेची घोषणा झाली. महिलांमध्ये आनंदी आनंद आहे आणि ज्याची अर्ज भरण्याची तारीख एक जुलैपासून सुरू झाली. त्यानंतर दोन तारखेला आणि तीन तारखेला यामध्ये खूप मोठे बदल काही करण्यात आले, काही अटी शिथिल करण्यात आल्या, काही मर्यादा वाढवण्यात आल्या. पण परत एक असा यामध्ये धक्कादायक बदल झालाय जो जाणून घेणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. कागदपत्रांच्या संदर्भातील हा बदल असल्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहाच, पण जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर देखील करा. चला तर मग सुरू करूयात हा व्हिडिओ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला दीड हजार, वर्षाला अठरा हजार रुपये मिळण्यासाठीची सगळ्यात पहिला जो बदल झाला आहे ती म्हणजे मुदत वाढवण्यात आली. पंधरा जुलैपर्यंत ही मुदत होती, तर आता तब्बल दोन महिन्याची मुदत याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आपण एकदा जाणून घेऊयात आणि काही जे कडक त्यामध्ये काही बदल झाले ते एकदा आपण जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी एक सगळ्यात महत्त्वाचा बदल असा झालाय की उदाहरणार्थ तुम्ही केव्हाही हा जरी फॉर्म भरला या मुदतीमध्ये तर तुम्हाला मिळणारे पैसे हे एक जुलैपासून म्हणजे जुलै महिना तुमचा त्या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार आहे. म्हणजे तुम्ही फॉर्म भरण्याच्या शेवटी जरी त्या ठिकाणी मुदतीला जरी भरला तरी सर्व महिलांना म्हणजे पहिल्या दिवशी भरणाऱ्या महिलांना जितके पैसे मिळणार तितकेच तुम्हालाही मिळणार. यामध्ये आता खूप आनंदाचं वातावरण झालेलं आहे. पण त्यातच कागदपत्रांसाठी जी त्या ठिकाणी धांदल उडत आहे, कागद त्या ठिकाणी जे कागदपत्र आहे ते काढण्यासाठी खूप गर्दी होत आहे. तर याच धर्तीवर सरकारने खूप त्या ठिकाणी अटी मर्यादा ज्या होत्या त्या आता बदलल्या आहेत. त्या जाणून घेणं खूप गरजेचं आहे. हे जर समजलं नाही तर कदाचित पैसे मुकावे लागू शकतात, कदाचित तुमची पात्रताही रद्द होऊ शकते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्वी प्रचंड कागदपत्रे याच्यामध्ये लागत होती, कॉम्प्लिकेटेड कागदपत्र होती, उत्पन्नाचा दाखला, जन्माचा दाखला, रहिवासी दाखला अशा गोष्टी लागत होत्या. तर आता त्या गोष्टीची आता गरज नाही. आता प्रमुख चारच कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जे जर तुमच्याकडे असेल तर आता तुम्हाला कुठलंही टेन्शन घ्यायची गरज नाही. आता सगळ्यात पहिले कागदपत्रांच्या बाबतीतला बदल, उत्पन्नाच्या संदर्भातला बदल, वयाच्या संदर्भातला बदल आणि शेव व्हिडिओच्या शेवटी एक अशी चेतावणी देखील सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे की ती जर पाळली नाही तर कदाचित मोठं नुकसान देखील होऊ शकतं. पहिलं कागदपत्र याच्यामध्ये लागेल आधार कार्ड. आधार कार्ड प्रत्येकाकडेच असेल. आधार कार्डची झेरॉक्स तुमच्याकडे असणं किंवा ओरिजिनल कॉपी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. दुसरं कागदपत्र तुमचा पंधरा वर्षापूर्वीचा पुरावा, म्हणजे तुम्ही राहता तुमचा रहिवासचा पुरावा त्या ठिकाणी पाहिजे. महाराष्ट्राचे तुम्ही त्या ठिकाणी रहिवासी आहे त्याचा पंधरा वर्षापूर्वीचा पुरावा. आता पूर्वी डोमेसाईल त्या ठिकाणी लागत होतं, तर यासाठी चार ऑप्शन्स, चार ते पाच ऑप्शन्स किंवा चार ते पाच विकल्प इथे दिलेले आहेत. पंधरा वर्षाचा पूर्वीचा परावा पुराव्यासाठी तुम्ही डोमेसाईल म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र देऊ शकता.
ते नसेल तर तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला जो तुमचा असेल तोही तिथे चालू शकतो. तिसरा, तुमचा जन्माचा दाखला, बर्थ सर्टिफिकेट हे देखील तिथे ग्राह्य धरण्यात येईल. आणि पुढचं म्हणजे मतदान कार्ड. तुम्ही कुठल्याही महाराष्ट्राच्या कुठल्याही वॉर्डमध्ये किंवा कुठल्याही मतदान त्या ठिकाणी मतदान कार्ड जर तुमचं असेल तर तेही तिथे ग्राह्य धरले. आणि हे कुठलंही जरी नसेल तर सगळ्यात मोठी आनंदाची बातमी असेल की जे तुमच्याकडे रेशन कार्ड आहे, पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड जरी तुमच्याकडे असेल तर ते तुमच्यासाठी रहिवासाचा पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. खूप मोठी आनंदाची बातमी. जर रेशन कार्ड असेल किंवा मतदान कार्ड, शाळा सोडल्याचा जन्माचा दाखला असेल तर डोमेसाईल काढण्यासाठी धांदल उडण्यास काही अर्थ नाही, कुठेही जाण्याची आता गरज नाही. तिसरा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी होती, जी धांदल लोकांची उडाली होती, ती म्हणजे उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी. ती एक फार मोठी अट शिथिल करण्यात आलेली आहे. आता उत्पन्नाच्या दाखल्याऐवजी तुमच्याकडे जर पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला देण्याची आता गरज नाही, पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड. आता अर्ज भरण्याच्या बाबतीत देखील एक खूप मोठा बदल झालेला आहे, तो व्हिडिओमध्ये आपण शेवटी जाणूनच घेऊ. पण त्याआधी चौथं कागदपत्र आहे हमीपत्र. यामध्ये एक हमीपत्र तुम्हाला देणं फार गरजेचं असणार आहे. आता त्यानंतर एक सरकारमार्फत एक प्रचंड मोठी चेतावणी तीन तारखेला तीन जुलैला त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे, जी जर तुम्ही पाळली नाही तर तुमचं नुकसान त्यामध्ये होऊ शकतं. आता सगळ्यात पहिलं वयाची मर्यादा घटवण्यात आली. एकवीस ते साठ वयोगटाच्या महिला यासाठी पात्र होत्या, आता ते वय पासष्ट वर्षापर्यंत केलं, म्हणजे एकवीस वर्षापासून तर पासष्ट वय वयोवर्षाच्या महिला यासाठी आता पात्र असणार आहे. पूर्वी पाच एकर क्षेत्र जर तुमच्या नावावर असेल तर तुम्ही याला पात्र नव्हता, पण आता ती अट काढून टाकण्यात आलेली आहे. पण एक अट ही अजून आहे, ती म्हणजे अडीच लाखाचं उत्पन्न त्याच्या आतमध्येच तुमचं असणं गरजेचं आहे. त्यानंतर बाहेरच्या राज्यातील काही महिला आहे, त्यांच्यासाठी जर त्यांनी काय करायचं आहे, जर त्यांनी महाराष्ट्रातील पुरुषाशी लग्न केलेलं असेल तर त्या पुरुषाचे जे काही कागद